दोन हजार नऊचा साधारण एप्रिल मे महिना, संध्याकाळची वेळ. आपल्यापैकी अनेकांच्या घरात टीव्हीवर नवीनच सुरू झालेल्या I P एलच्या मॅचेस सुरू असायच्या. तितक्यात मॅचमध्ये लागायची ॲड आणि स्क्रीनवर दिसायची पांढऱ्या रंगाची सेम चेहऱ्याची कार्टून्स. तुमच्याही डोळ्यासमोर ते चित्र आलं का? हो, मी बोलते आपल्या सगळ्यांच्या आवडत्या आयकॉनिक vodafone झुझूज बद्दल. पण ही झुझूची आयडिया नेमकी कोणाची होती आणि मध्यंतरीच्या काळात ती बंद का झाली? थोडक्यात या झुझू बद्दलच सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सध्या I P एलचा अठरावा सीझन सुरू आहे. याच I P एलचा पहिला सीझन सुरू झाला होता दोन हजार आठ साली. त्यानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार नऊ मध्ये I P एलच्या मॅचेस टीव्हीवर सुरू असताना मधल्या ॲडमध्ये आपल्यासमोर यायचे झुझू कार्टून्स. व्हाईट रंगाचा सूट, शरीराने एकदम बारीक आणि मोठा अंडाकृती चेहरा, दिसायला काहीसे असे होते झुझू. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांवर त्यांनी आपली भुरळ घातली होती. लहान मुलांना तर ते बोरिंग मॅच पेक्षा कधी एकदा ती कार्टून स्क्रीनवर येत आहेत असं व्हायचं. पण सगळ्यांच्या मनात एक प्रश्न होता की झुझू खरंच ॲनिमेटेड होते की ती खरी माणसं होती? तर ही Ad campaign चालवणाऱ्या वोडाफोनचं उद्दिष्ट एकदम साधं होतं. आपल्या व्हॅल्यू ॲड सर्व्हिसेस म्हणजेच miss call alert, call filter, phone backup अशा सगळ्या सेवा लोकांपर्यंत पोहोचवायच्या. पण एक अडचण अशी होती की I P एलमध्ये खूप जाहिराती होत्या, मग आपली ॲड कशी चालणार? बरं, प्रोडक्ट विकायचं म्हणजे ॲड तर करायलाच हवी, पण काहीतरी हटके करायला हवं होतं. मग तेव्हा ऑगिल्वी अँड मॅथर या फेमस एजन्सीला सांगितलं गेलं की असं काहीतरी करा जे सगळ्यांच्याच कायम लक्षात राहील. मग काय, ही एजन्सी कामाला लागली आणि मग जन्म झाला झुझूचा. ऑगिल्वीचे क्रिएटिव्ह डिरेक्टर राजीव राव यांच्या डोक्यात एक कल्पना आली की जाहिरात ॲनिमेटेड वाटली पाहिजे, पण ते ॲनिमेशन नसून खरं असावं. आता म्हणजे काय आणि ते नेमकं कसं एक्झिक्यूट केलं, तर हाच खरा ट्विस्ट आहे. कारण झुझू म्हणजे खरी माणसं होती. होय, झुझू म्हणजे कोणतेही ग्राफिक्स नसून हे खरे कलाकार होते. या ॲडसाठी मुद्दामून छोट्या बांध्यांच्या कलाकारांची निवड केली गेली होती. त्यांना फोम आणि रबरने बनवलेला कॉस्ट्युम घातला जायचा आणि त्यांचं डोकं परपेक्स या प्लास्टिक मटेरियलपासून बनवलेलं होतं आणि चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन हे रबरच्या स्ट्रीप लावून बनवलेले होते. त्यांच्या डोक्यावरती तीन होल्स होते, ज्याच्या थ्रू कलाकारांना श्वास घेणं इझी होतं. याचं शूटिंग झालं होतं cape town, south आफ्रिकेत. त्याचं शूटिंग स्पेशल हायस्पीड कॅमेराने केलं गेलं होतं, जेणेकरून हे झुझू ॲनिमेटेड वाटावे. प्रकाश वर्मा यांच्या निर्वाणा फिल्म्सने या सगळ्या ads डिरेक्ट केल्या होत्या. या ads बद्दल आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दर दिवशी एक वेगळी ॲड लागायची. यात कधी कधी क्रिकेटचे अपडेट्स दाखवले जायचे, कधी कॉल फिल्टर्स, कधी एस एम एस पॅक बद्दलच्या गोष्टी. त्यात त्या झुझूंची गोंधळलेली भाषा आणि कोणाच्याही चेहऱ्यावर पटकन हसू यावं असा अभिनय हेच त्यांच्या यशाचं गुपित होतं.
त्यांची भाषा कोणाला कळायची नाही, पण ती सगळ्यांना आवडत नक्कीच होती. तेव्हा ही भाषा सगळ्यांना गिब्रिश वाटायची, पण ही भाषा होती मल्याळम. हा, पण नुसती मल्याळम नाही हा, तर मल्याळम शब्द रिव्हर्स लँग्वेजमध्ये, म्हणजे कुठलाही मल्याळम शब्द फक्त तो उलट वाचायचा. दोन हजार नऊ साली या झुझूजनी सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला. त्यांचे व्हिडिओज लाखो वेळा पाहिले गेले. त्यांचं यूट्यूब चॅनल हे भारतातलं सगळ्यात जास्त सबस्क्राईब केलेलं चॅनल बनलं. तेव्हा झुझू हा शब्द गुगलवर सर्वाधिक शोधला गेलेला शब्द ठरला. त्या झुझूजमुळे आणखी एक सामाजिक आदर्श घातला गेला, तो म्हणजे त्या वर्षी पेटा अर्थात People for the Ethical Treatment of Animals यांनी वोडाफोनला ग्रेटर बॉक्स अवॉर्डने सन्मानित केलं. कारण पेटाच्या मते पूर्वीच्या पग जाहिरातींमुळे लोकांनी मोठ्या प्रमाणावर पग ब्रीडचे कुत्रे खरेदी केले, पण नंतर त्यांची काळजी न घेतल्यामुळे अनेक कुत्रे रस्त्यांवर आढळले. पण zoo zoo campaign असं नव्हतं. दरम्यान दोन हजार अठरा मध्ये vodafone आणि आयडियाने टायअप केल्यानंतर झुझू टीव्हीवर दिसायचे बंद झाले. पण आज जवळपास पंधरा वर्ष झाली, पण अजूनही झुझू लोकांच्या लक्षात आहे. झुझूचे क्यूट फेस आणि वोडाफोनचं युनिक प्रमोशन यांनी भारतीय advertisement क्षेत्रात अक्षरशः वादळ आणलं, तेही विदाऊट एनी स्टार पर्सनॅलिटी. दरवर्षी ipl कोण जिंकलं हे जरी अनेकांच्या लक्षात नसलं तरी पंधरा वर्षांपूर्वी आलेले झुझू मात्र आजही अनेकांच्या मनात घर करून आहेत. भन्नाट क्रिएटिव्हिटी, तगडं टीमवर्क आणि साधेपणा यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणजे हे झुझू. तुम्हाला त्यांची कुठली ॲड आठवते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.